Ambarnath शहरात केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ नागरिकांना मिळावा यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने शासकीय योजना शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. हे शिबिर प्रभाग क्रमांक 25 महालक्ष्मी नगर आणि कैलास नगर येथील भाजप कार्यालयात भरवण्यात आलं आहे. भाजप शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भाजप शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली शिंदे व कैलासनगरचे शक्ती केंद्र प्रमुख सुधाकर जाधव यांच्या वतीने हे शिबिर आयोजित करण्यात आलंय. या शिबिरामध्ये नागरिकांसाठी आधार कार्ड नोंदणी व दुरुस्ती, नवीन मतदार नोंदणी, ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र, आयुष्यमान भारत कार्ड, ई श्रम card, Abha card, voter card registration आणि लाडकी बहीण योजनेसाठी KYC प्रक्रिया आदी सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत, अशी माहिती भाजप शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली शिंदे यांनी दिली आहे.
भारतीय जनता पक्ष अंबरनाथ ईस्टमधील मंडळाध्यक्ष सन्माननीय विश्वजित दादा यांच्या सौजन्याने प्रभाग क्रमांक 25मध्ये सौ स्वप्नाली शिंदे यांच्यासाठी शासकीय योजना यांच्यामार्फत शासकीय योजना या एरियामध्ये आपण कार्यान्वित करत आहोत. शासकीय योजना करण्यामागचा उद्देश आहे की प्रत्येक व्यक्तीला जी योजना, जो लाभार्थी आहे त्याला व्यवस्थित माहिती मिळावी अशा प्रकारचं मार्गदर्शन 2 दिवसापूर्वी झालं आणि त्या माध्यमातून स्वप्नाली ताईंनी त्यांच्या ह्या क्षेत्रातील सर्व महिला पुरुषांना एक आव्हान केलं की चांगल्या प्रकारे आपल्याला याकडे लाभ मिळणार आहे. इथे महत्त्वाचा एक प्रश्न होता की ज्या लाडक्या बहिणी आहेत, काही लोकांचे पैसे आलेले, अप्रुव्हल मेसेज आलेला, परंतु त्यांना पैसे आलेले नव्हते, ते आपल्या माध्यमातून आपण त्यांना मिळवून दिलेले आहेत. ज्यांची KYCचं जे काही प्रॉब्लेम्स होते ते सुद्धा 2 दिवस चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपण ते KYCचा कार्यक्रम करत आहोत. आणि इथे जी काही मंडळी आहे, जे लाभार्थी आहेत, इथले जे काही त्यांचे सर्व मतदार आहेत, अतिशय चांगल्या प्रकारचा या ठिकाणी त्यांना सपोर्ट करतात.
अंबरनाथ शहरातील अनेक नागरिकांना आवश्यक दाखले आणि प्रमाणपत्राच्या प्रक्रियेची पूर्ण माहिती नसल्यामुळे त्यांना सरकारच्या योजनांचा लाभ मिळण्यात अडचणी येतात. त्यामुळे भाजपाच्या वतीने शहराच्या विविध भागांमध्ये अशा शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. नागरिकांनी या शिबिरांना भेट देऊन आवश्यक कागदपत्र तयार करून घ्यावीत, असं आवाहन भाजप विस्तारक वसंत सुतार यांनी केलं आहे.
नमस्कार, मी स्वप्नाली संतोष शिंदे, प्रभाग क्रमांक 25. आपले अंबरनाथचे शहराध्यक्ष पूर्वेचे विश्वजित दादा करंजुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण इथे शिबिरांचं आयोजन केलेलं आहे.
याच्यामध्ये ई श्रम कार्ड, आभा कार्ड, आयुष्यमान कार्ड आणि eKYC ही सतत आपल्या ह्या भाजपा कार्यालयामध्ये सतत चालू असणार आहे. तसेच कैलासनगरमध्येही आपलं भाजपा कार्यालय आहे, तिथेही योजना आपल्याला सतत या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आपले विस्तारक वसंतदादा सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे शिबिर आयोजित केलेले आहे. तर मी सर्व नागरिकांना विनंती करते, आवाहन करते की सगळ्यांनी या योजनेचा फायदा घ्यावा. तसंच 2 दिवस झाले, खूप चांगला प्रतिसाद आपल्याला इथे लाभलेला आहे. आत्तापर्यंत आपण 100 KYC केलेले आहेत. आयुष्यमान पण 50, ई श्रम कार्ड हे सतत चालू आहे आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. अजूनही अजून लोकांनी त्याचा जास्त लाभ घ्यावा ही विनंती करते. जय हिंद, जय maharashtra.
Bureau report, NyayDarbar, Ambarnath.